चारशे ब्याण्णव वर्षांनंतर पुन्हा एकदा अयोध्येच्या भूमीवर श्रीरामांचे भव्य मंदिर उभारले जात आहे. कितीतरी पिढ्या या संधीची आतुरतेने वाट पाहत असतील कुणास ठाऊक. पंधराशे अठ्ठावीस ते पंधराशे एकोणतीस या काळात बाबरी मशीद मुघल सम्राट बाबर यांनी बांधली होती. काही कालावधीनंतर हिंदू समुदायाच्या सदस्यांनी ते प्रभू श्रीरामांचे जन्मस्थान असल्याचा दावा करत जागेचा ताबा मागितला. नंतर ही जागा एक विवादित जागा बनली आणि दीर्घ आणि कायदेशीर लढाई सुरू झाली. तीस वर्षे आठ महिने आणि सत्तावीस दिवसांनी श्रीराम मंदिराची पायाभरणी करण्याची ही दुसरी वेळ होती. या चारशे ब्याण्णव वर्षात अयोध्येने अनेक टप्पे पाहिले. अयोध्येत एकशे सदुसष्ट वर्षांपूर्वी पहिल्यांदाच मंदिरावरून हिंसाचार झाला होता आणि या वादात एकशे बासष्ट वर्षांपूर्वी पहिली एफ आय आर दाखल करण्यात आली होती. एकशे पस्तीस वर्षांपूर्वी हे प्रकरण कोर्टात पोहोचले आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी हा विवाद संपून माननीय सुप्रीम कोर्टाने दोन पॉईंट सत्याहत्तर एकर वादग्रस्त जागा श्री प्रभू रामचंद्रांचे जन्मस्थान म्हणून मान्य केल्याने श्री राम मंदिराच्या उभारणीचा मार्ग मोकळा झाला. आणि पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी म्हणजेच माननीय सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आठ महिने सत्तावीस दिवसांनी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी भूमिपूजन समारंभ केला आणि मंदिराची पायाभरणी केली. हे वरील आकडे स्वतःमध्येच अनेक कथा सांगतात. एक अशी कथा जी भक्तांच्या वेदनांशी जोडली आहे, एक अशी कथा जी परमेश्वराचे अस्तित्व सिद्ध करून आपल्या श्रद्धा आणि विश्वासाची साक्ष देते, आणि एक अशी कथा जी सर्वात मोठ्या वादाची आणि संघर्षाची कथा आहे. चला तर मग श्रीराम मंदिर निर्माण कार्याविषयी थोडक्यात माहिती करून घेऊया. इतक्या वर्षानंतर अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या नवनिर्मित भव्य मंदिराची तयारी पुन्हा जोरात सुरू आहे. मंदिराचे तीन टप्प्यात बांधकाम डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल. मंदिर बांधकामाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर प्रभू श्रीरामचंद्र यांची बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या भव्य मंदिराच्या गर्भगृहात प्राणप्रतिष्ठापना केली जाईल. तीस ते पस्तीस वर्षांपूर्वी विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष माननीय अशोकजी सिंघल यांनी आर्किटेक्ट माननीय चंद्रकांतजी सोमपुरा यांना राम मंदिराची रचना करण्यास सांगितले होते. त्यावेळी हिंदू परिषदेने अयोध्येतील राम जन्मभूमीवर राम मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर ते अशोक सिंघल यांच्यासोबत अयोध्येला गेले होते. अशोकजींनी चंद्रकांतजींना सांगितले की त्यांना मंदिरासाठी कोणत्या प्रकारची रचना हवी आहे. वास्तुविशारद माननीय चंद्रकांत सोमपुरा यांनी स्वतः सांगितले की पूर्वीची रचना जिथे होती तिथे सरकारने टेपने मोजमाप घेण्यास नकार दिला होता, म्हणूनच त्यांनी पायांनी मोजून माप घेतले होते. मोजमाप पूर्ण झाल्यावर भगवान श्रीरामांच्या कृपेने नकाशा आला तेव्हा वास्तविक नकाशा त्यांनी काढलेल्या नकाशापेक्षा काही फूट मागे पुढे होता. मग त्या आधारावर त्यांनी राम मंदिराच्या दोन किंवा तीन योजना केल्या. त्यापैकी अशोक सिंगल यांनी एक योजना निवडली आणि त्यांना मॉडेल बनवण्यास सांगितले. मॉडेल बनवल्यानंतर सर्वांना ते खूप आवडले आणि त्यानंतर जेव्हा ते मॉडेल हरिद्वारच्या कुंभमेळ्यात सर्व साधू मुनींसमोर ठेवण्यात आले तेव्हा सर्वांना या मंदिराची रचना खूप आवडली. यासोबतच वास्तुविशारद माननीय चंद्रकांतजी सोमपुरा सांगतात की पहिल्या मंदिरामध्ये गर्भगृह होते, समोर गृहमंडप आणि नृत्य मंडप होते. अशा प्रकारे मंदिराचे मॉडेल तयार केले गेले होते. मग हे मंदिर मोठे करायचे ठरवल्यावर त्यांनी मंदिरासमोर एक मंडप वाढवला आणि मागे दोन मंडप बांधले आणि एकूण पाच मंडप आणि एक गर्भगृह अशी मंदिराची रचना तयार झाली. श्रीरामचंद्रांचे मंदिर तीनशे ऐंशी फूट लांब, दोनशे पन्नास फूट रुंद आणि एकशे एकसष्ट फूट उंच आहे. मंदिरात एकूण तीन मजले आहेत. प्रत्येक मजल्यांची उंची वीस फूट आहे. तसेच मंदिरात एकूण तीनशे ब्याण्णव खांब असून चौवेचाळीस दरवाजे आहेत. त्याचप्रमाणे मंदिर प्रवेशासाठी पूर्व मार्गे बत्तीस पायऱ्या आहेत. श्रीरामांचे गर्भगृह हे अष्टकोनी आहे, म्हणजेच भगवान विष्णूंचे आठ अवतार आहेत. त्यानुसार या गर्भगृहाला आठ दिशा आहे, ज्यामुळे गर्भगृह अष्टकोनी बनवले आहे. मंदिरात पाच घुमट आणि एकशे एकसष्ट फूट उंचीचा एक बुरुज असेल. तळमजल्यातील मंदिरात मध्यभागी गर्भगृहात श्रीराम यांची बाळ स्वरूप मूर्ती असेल, तर पहिल्या मजल्यावरील गर्भगृहात श्रीराम दरबार असेल. मंदिरात एकूण पाच मंडप आहेत. नृत्य मंडप, रंग मंडप, गूढ मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप. मंदिरात बसवलेल्या घंटेचे वजन सुमारे एकवीसशे किलो आहे. ही घंटा भारतातील घंटा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या एटा येथून आणली जात आहे. सहा फूट उंच आणि पाच फूट रुंद अशी घंटा बनवण्यासाठी तसेच त्यांची मजबूती टिकविण्यासाठी पितळेसोबतच लोखंड आणि अल्युमिनियमचाही वापर करण्यात आला आहे. मंदिराच्या गर्भगृहात श्रीरामांसाठी भव्य सिंहासन बांधण्यात आले आहे. श्रीरामांचे सिंहासन तीन फूट उंच आणि आठ फूट लांब बनवण्यात येणार आहे. श्रीरामांच्या सिंहासनाबाबत काही गोष्टी समोर आल्या आहेत, ज्यामध्ये प्रभू श्रीराम संगमरवरी आणि सोन्याने मढवलेल्या सिंहासनावर विराजमान होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. याशिवाय श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या सदस्याने सांगितले आहे की हे सिंहासन राजस्थानच्या कारागिरांनी बनवले आहे आणि हे सिंहासन पंचवीस डिसेंबरला अयोध्येत पोहोचले आहे, ज्यामुळे लोकांमध्ये अजूनच उत्सुकता वाढलेली आहे. मंदिर उभारणीचे काम करत असलेले श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट बावीस जानेवारी पूर्वी सर्व व्यवस्था निश्चित करण्याच्या योजनेवर काम करत आहे. श्रीरामांचे मंदिर गुलाबी दगडांनी बनवलेले आहे. हे गुलाबी दगड राजस्थानच्या बन्सी पहारपूर या भागातून आणण्यात आले आहे. या दगडांवर नक्षीकाम करून सुंदर बनवण्यात आले आहे. यासोबतच मंदिराच्या आतील भिंतींवर कलाकृती बनवण्याचे कामही सुरू आहे. श्रीराम मंदिराच्या तळमजल्यावरील खांबांवर भगवान शंकराच्या मनमोहक मूर्ती कोरण्यात आल्या आहेत. मंदिराचा प्रत्येक कोपरा आकर्षक कोरीव दगडांनी तयार करण्यात आला आहे. त्याचबरोबर हे मंदिर केवळ दगडांचा वापर करून बांधण्यात येणार असून ते बांधण्यासाठी कोणतेही लोखंड आणि स्टील वापरण्यात आलेले नाही. बांधकामासाठी फक्त लाकूड, पांढरे सिमेंट आणि तांबे वापरण्यात आले आहे. तसंच दुपारच्या वेळी सूर्य पूर्णपणे माथ्यावर असतो, म्हणजे तो किंचित दक्षिणेकडे असेल. तेथून काचेतून सूर्यकिरण वळवून थेट मंदिराच्या आत नेण्यात येईल. यामध्ये यंत्रांचाही वापर केला जाणार आहे. गर्भगृहात बसलेल्या बालस्वरूप श्रीरामांच्या माथ्यावर थेट लेन्सद्वारे ते सूर्यकिरण प्रक्षेपित केले जाईल. याला सूर्य टिळक असे म्हटले जाईल. या सर्व संशोधनासाठी एक संशोधन केंद्र मंदिर परिसरात उभारले गेले आहे. तिथे संशोधक नवीन आणि तंत्रज्ञान प्रकल्पांवर काम करत आहेत. मंदिराच्या संपूर्ण सत्तर एकर परिसरात भाविकांसाठी प्रदक्षिणा मार्ग बांधण्यात आला आहे. एका दिवसात सुमारे दहा लाख श्रीराम भक्त दर्शनासाठी येतील असा अंदाज आहे. सर्व भाविकांना दर्शन घेता यावे यासाठी हा प्रदक्षिणा मार्ग तयार करण्यात आला आहे. तसेच मंदिराजवळच प्राचीनकालीन सीताकूप बघायला मिळेल. त्याचप्रमाणे मंदिराच्या चारही कोपऱ्यांमध्ये शिवशंकर, पार्वती, श्री गणेश व सूर्य यांची मंदिरे असतील. त्याचप्रमाणे उत्तर आणि दक्षिण भागात अन्नपूर्णा देवी आणि हनुमान यांची मंदिरे असतील. तसेच महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, निषाद राजा, माता शबरी इत्यादी मंदिरेही असतील. मंदिर परिसरातील पन्नास एकर मध्ये पसरलेल्या हिरवाईमध्ये रामायण काळातील झाडे दिसतील, ज्यांचा उल्लेख वाल्मिकी रामायणातही आहे. श्रीराम जन्मभूमी संकुलात किती व कोणती झाडे लावली जाणार आहेत याचे संशोधनही सुरू आहे. जेव्हा श्रीराम जन्मभूमी पूर्णपणे तयार होईल तेव्हा आजूबाजूचे दृश्य अगदी विलक्षण आणि विलोभनीय असेल. श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठेची भव्य तयारी सुरू आहे. यासाठी शुभ मुहूर्तही निवडण्यात आला आहे. प्राणप्रतिष्ठेसाठी मुहूर्ताची कमाल वेळ चौऱ्याऐंशी सेकंद असेल. या मुहूर्ताची वेळ बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून एकोणतीस मिनिट आणि आठ सेकंदापासून सुरू होऊन बारा वाजून तीस मिनिट आणि बत्तीस सेकंदांच्या दरम्यान असेल. राम मंदिराची पायाभरणी आणि विश्वनाथ धामच्या उद्घाटनासाठी शुभ मुहूर्त ठरवणाऱ्या ज्योतिषी द्रविड बंधूंनी हा शुभ काळ ठरवला आहे. त्यांनी म्हटले आहे की मुहूर्त अशा प्रकारे आहे की मंदिराचे आयुष्य खूप मोठे असेल. प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात सात हजार विशेष अतिथी आणि चार हजार संतांची उपस्थिती असणार आहे. तसेच या ऐतिहासिक सोहळ्याला जगभरातील पन्नास देश आणि सर्व राज्यातील सुमारे वीस हजार लोक उपस्थित राहणार आहेत. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी वीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून अक्षत वितरण मोहिमेला सुरुवात झाली आहे. तर प्राणप्रतिष्ठेच्या दोन दिवसांनी म्हणजेच चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून मंगल पूजेचे आयोजन करण्यात आले आहे, जे अठ्ठेचाळीस दिवस चालणार आहे. त्याचबरोबर तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून सर्वसामान्यांनाही श्रीरामांचे दर्शन घेता येणार आहे. श्रीराम मंदिर बांधण्यासाठी भारतातील दोन हजार पाचशे सत्याऐंशी पवित्र स्थळांची माती गोळा करण्यात आली आहे, ज्यामध्ये यमुनोत्री, बद्रीनाथ, गंगा या पवित्र स्थळांचाही समावेश आहे. विविध ठिकाणाहून माती गोळा करण्याचा कार्यक्रम हे राष्ट्रीय एकात्मता आणि सामाजिक समता मजबूत करण्याचे अनोखे उदाहरण आहे. त्याचवेळी मंदिराचा पाया घालण्यासाठी सुमारे एकशे पन्नास नद्यांचे पवित्र पाणी वापरले गेले आहे, ज्यामध्ये आठ नद्या, तीन सागर आणि श्रीलंकेतील सोळा पवित्र ठिकाणाहून पाणी आणण्यात आले आहे. याशिवाय मानसरोवराचेही पवित्र जल वापरण्यात आले आहे. मंदिराच्या खाली दोन हजार फूट अंतरावर टाइम कॅप्सूल ठेवण्यात आले आहे. या टाइम कॅप्सूलचा एकच उद्देश आहे की या माध्यमातून अनेक वर्षांनंतरही श्रीराम जन्मभूमीबद्दल कोणाला जाणून घ्यायचे असेल तर ते जाणून घेऊ शकतील. श्रीराम जन्मभूमी अयोध्या प्रभू श्रीरामचंद्र यांच्याशी संबंधित तथ्ये कॅप्सूलमध्ये दिलेली आहेत. यासोबतच तमिळनाडूमधील साधूंनी सोन्या चांदीच्या दोन विटा आणल्या असून त्यावर तमिळ भाषेत श्रीराम असे लिहिलेले आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राला या सोन्या चांदीच्या विटा दान करण्यात आल्या आहेत, ज्या मंदिराच्या बांधकामासाठी वापरल्या गेल्या. मंदिराच्या बांधकामासाठी संपूर्ण भारतातून सोन्या चांदीच्या विटा राम मंदिर ट्रस्टला दान करण्यात आल्या आहेत. अहमदाबादच्या जैन समाजानेही अयोध्येत राम मंदिराच्या उभारणीसाठी चोवीस किलो चांदीचे दान केले आहे. मात्र हे भव्य मंदिर उभारण्यासाठी किती पैसा खर्च केला जात आहे असा प्रश्न वेळोवेळी लोकांच्या मनात निर्माण झाला आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार पाच फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या स्थापनेनंतर मंदिराच्या बांधकामासाठी चारशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च येईल असा अंदाज होता. परंतु जसजशी बांधकाम प्रक्रिया पुढे सरकत गेली तसे तसे बजेट तीन पट आणि आता चार पटीने वाढले आहे. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टवर विश्वास ठेवला तर ही रक्कम आणखीन वाढू शकते. सद्यस्थितीत मंदिर उभारणीसाठी अठराशे कोटी रुपये खर्च होणार असे अंदाजपत्रक होते, परंतु हे अंदाजपत्रकही अंतिम नाही. दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा अयोध्येतील राम मंदिर पूर्णपणे तयार होईल तेव्हा त्याची एकूण किंमत दोन हजार कोटींच्या पुढे जाईल असे मानले जाते. टाटा अभियांत्रिकी सल्लागार अजूनही एकूण खर्चाचा अंदाज घेत आहे. मंदिर बांधकामाच्या सुरुवातीला लॉन्स अँड टर्बो खर्चाचा अंदाज घेत होते. एका बैठकीत राम मंदिराच्या उभारणीसाठी अठराशे कोटी रुपये खर्च अपेक्षित धरण्यात आला होता. मात्र ही रक्कम पूर्णपणे बरोबर नाही, त्यात आणखीन वाढ होण्याची पूर्ण शक्यता आहे. माननीय चंपतराय म्हणाले होते की सुरुवातीच्या टप्प्यात सर्व विचार अर्धे अपूर्ण होते. आता मंदिरासाठी अठराशे कोटी रुपये खर्च केले जाऊ शकतात, मात्र त्यात आणखीन वाढ होणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्ही भगवान श्रीरामांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. तुम्हीही बावीस जानेवारीला श्रीराम मंदिरात जाणार असाल तर आम्हालाही सांगा आणि तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.